बऱ्याचशा आजारांना आपली लाईफस्टाईल कारणीभूत आहे हे आपण खूप वेळा ऐकलेलं आहे. म्हणजेच आपली अनहेल्दी लाईफस्टाईल आहे आणि त्याच्यामुळे बरेचसे आजार होत आहेत. आपल्याला आपली लाईफस्टाईल चेंज केली पाहिजे हे आपण खूपदा ऐकलेलं आहे. पण लाईफस्टाईल चेंज करायची म्हणजे नक्की काय करायचं, किंवा चांगलं खायचं, चांगलं झोपायचं, ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय काय करायचं ज्याच्यामुळे आपली लाईफस्टाईल चांगली होईल आणि लाईफस्टाईल चांगली झाल्यामुळे आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य बदलेल किंवा ते चांगलं होईल, सुदृढ होईल. तर हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे आणि आज आपल्याला तोच डिस्कस करायचा आहे. लाईफस्टाईल चेंजेस म्हणजे नक्की काय असायला हवेत आणि चांगलं राहायचं आहे, चांगलं वागायचं आहे म्हणजे नक्की काय करायचं आहे आणि कसं आपल्याला आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं स्वतः ठेवता येईल याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. तुम्हाला या विषयांमध्ये जर आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून चार व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हिडिओचा विषय हा आपल्या मनाशी संबंधित आहे. आपलं मन, नकारात्मक विचार ते कसे दूर करायचे, सकारात्मक विचार कसे करायचे, आयुष्याचा दर्जा कसा उंचावायचा किंवा आयुष्यातलं समाधान कसं वाढवायचं, कृतज्ञतेची भावना जास्तीत जास्त व्यक्त करून मानसिक ताण कसा आपण दूर करू शकतो आणि मानसिक ताण दूर करण्यासाठी अजून कुठले कुठले पर्याय आहेत, कुठल्या कुठल्या पद्धतींनी आपण नकारात्मक विचार दूर करू शकतो, असे बरेचसे विषय आत्तापर्यंत झालेले आहेत, येणार आहेत याच्यानंतरही. आणि प्लेलिस्ट बनवलेले आहेत, वर्गवारी केलेली आहे विषयांची. तुम्हाला त्या त्या वर्गवारीनुसार वेगवेगळे व्हिडिओज त्या त्या कॅटेगरीमध्ये, वर्गवारीमध्ये बघायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला ते दिसेलच. आज आपण जे बोलणार आहोत हेल्दी लाईफस्टाईलबद्दल, तर Healthy Lifestyle हा खूप एक व्यापक मोठा मुद्दा आहे. आपण फक्त म्हणतो की चांगलं खाल्लं पाहिजे, चांगलं झोपलं पाहिजे, इतकंच नाही आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये अजून बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्यातल्या काही मूलभूत गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टी ज्या आज आपण डिस्कस करणार आहोत. असे अकरा मुद्दे आहेत जे आज मला महत्त्वाचे वाटत आहेत सांगणं इथे. तर हवं तर ते तुम्ही नोंद करून घेऊ शकता, जेणेकरून ते तुमच्या संग्रही राहील, तुमच्याकडे राहील आणि तुम्हाला रोज आठवणीने त्या गोष्टींवरती काम करणं सोपं जाईल. तर सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे तो आपला आहार, जो आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा असतो. आपण काय खातो ह्याच्यावरती आपण काय विचार करतो हे सुद्धा बऱ्याचदा अवलंबून असतं. कारण जे काही आपण खातो ते किती आपल्याला पचतंय आणि ते किती आपल्याला न्यूट्रिशन देत आहे किंवा किती आपल्याला त्याचे पोषण तत्व आपल्या शरीराला मिळत आहेत याच्यावरती शरीराची ऊर्जा अवलंबून असते, शरीराची कार्यक्षमता अवलंबून असते. आणि अर्थातच जेव्हा शरीराची ऊर्जा अधिक असते किंवा हाय एनर्जी लेवल असते तेव्हा आपण मन आणि आपली बुद्धी या दोन्ही गोष्टी उत्तम प्रकारे कार्य करतात. म्हणूनच आपण काय खातो हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, किती खातो हेही महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपल्या आहारामधला जो समतोल आहे तो खूप जास्त महत्त्वाचा आहे.
खूप जास्त आवडलं आहे म्हणून खूप खाल्लं किंवा कुठलाही विचार न करता अतिप्रमाणात खाणं आणि खूपच वजन वाढेल म्हणून खूपच कमी खाणं ही दोन्ही टोकाच्या गोष्टी आहेत. आपल्याला याचा सुवर्णमध्य साधणं गरजेचं आहे. आपण आपल्या शरीराची गरज ओळखली पाहिजे. चार लोकं काय खातायत किंवा लोकांना काय आवडतं किंवा लोकं कसे बेफिकिरीने जगतायत म्हणून आपणही तसं जगायचं आणि आयुष्याची मजा, आनंद घे घ्याय घ्यायचा आहे फक्त एवढ्या अर्थाने आपण ते खात राहिलो तर त्याला फारसा अर्थ उरत नाही. त्याच्यामुळे मिळालेल्या माहितीनुसार आणि आपल्या शरीराच्या गरजा ओळखून आपण आपल्या तब्येतीनुसार खा खाणं ठेवणं आणि त्या आहाराचा अभ्यास करून ते खाणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. वेळेवर सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे काही दोनदा तीनदा खात असू त्याच्या वेळा ह्या तंतोतंत रोजच्या रोज त्याच असायला हव्यात, कारण त्याच वेळेला आपल्याला आपली जी सिस्टीम आहे, आपली जी यंत्रणा आहे शरीराची, ती जागृत होते आणि त्यानुसार ते आपलं शरीर त्या पद्धतीने ते काम करतं किंवा त्या खाल्लेल्या अन्नाला अगदी व्यवस्थित पचवतं. ते खाणं माइंडफुली खाणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. खाताना लक्ष फक्त आणि फक्त खाण्याकडे देणं हा हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. स्पेशली आत लोकं जे लोकं स समोर ज्यांच्या स्क्रीन असते किंवा दुसऱ्या काही गोष्टी असतात आणि त्याच्याकडे त्यांचं लक्ष असतं, तर ते तसं न करता आपण जे काही खातोय आपल्या पंचेंद्रियांनी त्याचा आस्वाद घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजे फक्त आपण जिभेने त्याची चव घेतो इतकंच नाही, तर आपण ते अन्न जे बघतोय किंवा आपण ते खाताना आपल्याला त्याचा ग कसा अनुभव येतोय, ती कशी भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते आहे, त्या अन्नाचा आपल्या हाताला होणारा स्पर्श, आपल्या जिभेला होणारा स्पर्श किंवा त्याचा येणारा जो सुगंध आहे, या सगळ्यावरती लक्ष देऊन जर ते आपण खाल्लं तर आपल्याला त्याचा खूप जास्त चांगला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्यासुद्धा उपयोग होणार आहे आणि आपल्याला ते खाल्लेलं अन्न शंभर टक्के पचणार तर आहेच आहे आणि ते अंगी लागणार आहे, त्याच्यातली पोषण तत्व आपल्याला मिळायला मदत होणार आहे. पुढचा मुद्दा आहे आपली जी झोप आहे, ती झोप जी अतिशय महत्त्वाची असते आणि जी आपल्याला सगळ्या त्रासातून बाहेर काढण्यासाठी अगदी मेडिसिनसारखं, औषधासारखं काम करते, औषधापेक्षा जास्त काम करते. औषधं घेत असतानासुद्धा आपल्याला विश्रांती घ्यायला सांगितली जाते, झोप घ्यायला सांगितली जाते, कारण त्याच्यामुळेच जास्त बरं वाटणार असतं. त्यामुळे रोज कमीत कमी आठ तासांची कमीत कमी आठ तासांची झोप आपल्याला गरजेची आहे. ती घेण्यासाठी आपल्याला काही आपल्या शेड्यूलमध्ये, आपल्या वेळापत्रकामध्ये रोजच्या आपल्याला बदल करावा लागेल. काही कामं आपल्याला लवकर उरकावी लागतील, कामांमध्ये थोडा स्पीड आणावा लागेल. पण रात्रीची झोप, इथे आपण दिवसाची झोप इन्क्लूड नाही करत आहोत, कारण ती झोप आपल्याला मनशांतीसाठी किंवा शारीरिक स्वास्थ्यासाठी चांगली नाही आहे. ती फक्त आळस आणि कंटाळा म्हणून ठीक आहे, पण त्याचा आरोग्याचे फायद्यासाठी ती उपयोगाची नाही आहे. ती एक पंधरा ते वीस मिनिटाच्या दिवसभरामध्ये ठीक आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. पण रात्री साधारण आठ तासांची झोप आणि सलग झोप ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि नित्यनियमाने रोज वेळच्या वेळी झोपणं, रात्री अकराच्या आतमध्ये, साधारण दहा ते अकरा ही वेळ आयडियल असते झोपण्यासाठी. आणि तेही पुन्हा एकदा मुद्दा जो आला आहे की स्क्रीन बाजूला ठेवून झोपण्याच्या आधी किमान एक तास आधी आपल्या हातात स्क्रीन नसणं, कुठलंही गॅजेट नसणं, मोबाईल, लॅपटॉप, टी व्ही जे काय असेल त्या सगळ्या गोष्टी लांब ठेवून आपण शांतपणे झोपायला जाणं रोजच्या वेळेमध्ये हे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो आहे व्यायाम, जो आपण करतो आणि सोडून देतो, जे आपल्याला असं अजिबात न करायचं नाही आहे. आपल्याला भले सुरुवात थोड्या वेळाने करा, पाच मिनटं दहा मिनटांनी करा, पण रोज ते आपण करतो आहोत हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आठवड्यातनं दोन दिवस चालू शकतात की आपण नाही केलं आहे, पण रोजच्या रोज हे केलं पाहिजे. जरी काही कारणास्तव काही अचानक का कामं आली किंवा इमर्जन्सी आली आणि त्या कारणामुळे खंड पडतोय तर हरकत नाही आहे. तो खंड पडला तरीसुद्धा पुन्हा आपण चालू करणं हे जास्त गरजेचं आहे. बऱ्याचदा लोकं काय करतात की एकदा गॅप पडला ना मग ते नकोच करायला, असं न न करता आपण पुन्हा आपल्याला स्वतःला त्या ट्रॅकवरती आणणं, रोजच्या रोज वेळेवरती व्यायाम, ठराविक व्यायाम जो आपल्याला सहज जमेल, आपल्या शरीराला सहज जमेल आणि ज्याच्यातून आपल्याला थकवा येणार नाही, दम लागणार नाही, अशा पद्धतीने आपण तो करणं गरजेचं आहे. पुढचा आपला चौथा मुद्दा आहे पॉझिटिव्ह थिंकिंग, ज्याच्याबद्दल आपण नेहमी बोलत असतो की सकारात्मक विचार करणं, रिअलिस्टिक वास्तवाला धरून विचार करणं आणि स्वतःमधले गुण ओळखणं, त्या गुणांवरती फोकस करणं जास्तीत जास्त आणि पॉझिटिव्ह मेमरीजचा वापर जास्तीत जास्त करणं. ज्या आयुष्यामध्ये आपण चांगलं जगलो आहे, चांगले क्षण आहेत, त्या चांगल्या क्षणांचा जास्तीत जास्त त्याची उजळणी करणं, पुन्हा पुन्हा त्याच्यावरती लक्ष देणं हे सुद्धा एक खूप उत्तम रिलॅक्सेशन आहे आणि त्याने तुम्हाला खूप चांगलं जगायला मदत होते तुमचं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी. आपला पाचवा मुद्दा आहे रिलॅक्सेशन टेक्निक्सचा, ज्याच्यामध्ये बरेच बऱ्याच गोष्टी येतात. त्याच्यावरचे चार व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत, ते जाऊन तुम्ही आवर्जून बघू शकता की मनाला रिलॅक्स करण्यासाठी, मनाला शांत करण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी आपण करू शकतो. त्यातल्या नियमाने दोन गोष्टी जरी आपण केल्या रोजच्या रोज ठराविक वेळी तरी आपल्याला आपलं मन शांत करण्यासाठी त्याचा खूप उपयोग होणार आहे. ज्याच्यामध्ये आपण प्राणायामाबद्दल, ब्रीदिंग एक्सरसाइजबद्दल बोललो होतो, मसल रिलॅक्सेशन कसं करायचं, गायडेड इमॅजरी जी आहे, मी एक ऑडिओसुद्धा आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, ज्याचा ऑडिओ तुम्ही फक्त ऐकला त्याने सुद्धा तुम्हाला मन शांत व्हायला खूप मदत मिळणार आहे. आणि व्हिज्युअलायझेशनचं एक टेक्निक आपण बोललेलो आहोत. तर असे जे रिलॅक्सेशन टेक्निक्स आहेत त्याचे डिटेल्स तुम्हाला त्या त्या व्हिडिओजमध्ये मिळणार आहेत, त्यामुळे आपण ते बघून त्याचा अभ्यास करून आपण ते फॉलो करू शकतो. तर मन शांत करण्यासाठी आपण किमान एक ते दोन गोष्टी रोजच्या रोज करत असणं हे आपल्यासाठी हेल्दी लाईफस्टाईलमध्ये ही एक गोष्ट येते. पुढचा सहावा मुद्दा जो आहे तो संगीत, जे सगळ्यांनाच आवडतात, गाणी सगळ्यांनाच आवडतात, पण इथे गाण्यांपेक्षा मला असं वाटतं की जे इन्स्ट्रुमेंटल म्युझिक आहेत किंवा जे तुम्हाला ज्याच्यामध्ये कुठलाही शब्द नाही आहेत आणि कुठलीही भावना त्याच्यामध्ये, भावना येतात पण त्या शब्दांमुळे येणाऱ्या भावना नसाव्यात, की ते फक्त म्युझिक आहे आणि ते फक्त ऐकतो आहोत आपण, पूर्ण लक्ष देऊन ऐकतो आहोत, शांत, ज्याच्यामुळे छान वाटतं. असं कुठलंही म्युझिक रोजच्या रोज एक पाच मिनटं शांत डोळे बंद करून शांतपणे ऐकणं हे सुद्धा आपल्या रोजच्या आयुष्याचा एक खूप चांगला भाग बनून जातं आणि त्याच्यामुळे आपल्याला आपली हेल्थ चांगली ठेवता येते. पुढचा आपला सातवा मुद्दा जो आहे तो आहे रीडिंग अँड रायटिंग, वाचन आणि लेखन. चांगल्या गोष्टी वाचणं, चांगल्या गोष्टी बघणं, चांगल्या गोष्टी ऐकणं आणि त्या लिहूनही काढणं. लिहिण्यामुळे आपल्या विचारांमध्ये जास्त स्पष्टता येते, त्याच्यामुळे आपल्या मनातले चांगले विचार आपण वारंवार लिहिले पाहिजेत, त्याच्यावरती आपलं लक्ष गेलं पाहिजे आणि त्या त्याच्यामुळे सुद्धा आपली हेल्थ चांगली राहायला खूप आपल्याला मदत मिळते. आपला पुढचा जो मुद्दा आहे, आठवा मुद्दा जो आहे तो आहे निसर्गाच्या सानिध्यात जाणं. आपण जेव्हा निसर्गाच्या सानिध्यात असतो तेव्हा आपलं मन जास्तीत जास्त शांत असतं, आपण चांगले विचार करण्यासाठी प्रेरित होतो किंवा नवीन नवीन चांगल्या गोष्टी आपल्याला सुचतात आणि जे नकारात्मक विचार आहेत ते दूर व्हायला त्याने मदत होते. त्याच्यामुळे प्रयत्न आपल्याला हा करायचा आहे की आपण जास्तीत जास्त निसर्गाच्या सानिध्यात जाऊ किंवा जर जा जाणं प्रत्यक्ष शक्य होत नाही आहे तर आपण निदान घरात बसल्या बसल्या आपण निसर्गाचे जे वेगवेगळे पिक्स आहेत, फोटोज आहेत ते आपण बघू शकतो, न्याहाळू शकतो, व्हिडिओज आहेत ते बघू शकतो किंवा आपण खिडकीच्या बाहेर बघताना निसर्गामध्ये ज्या गोष्टी आहेत जास्त त्या जास्त बघणं किंवा मोकळ्या जागी उभं राहून नुसतं आकाशाकडे बघितलं आणि आजूबाजूला जे नैसर्गिक गोष्टी आहेत त्याच्याकडे जरी बघितलं तरी त्याच्यामुळे आपलं मन शांत व्हायला खूप मदत होते. त्याच्यामुळे निसर्गाशी आपण स्वतःला जोडून घेणं हे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. पुढचा आपला जो नववा मुद्दा आहे त्याच्यामध्ये आपण असं म्हणतोय की सोशल कनेक्शन्स. आपण लोकांमध्ये जेवढं जातो, लोकांमध्ये मिसळतो, लोकांशी बोलणं, त्यांच्याशी इंटरॅक्शन्स, सो सोशल कार्य प्रोग्राम्स जे असतात, कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये सहभागी होणं, काहीतरी नवीन नवीन गोष्टी करत राहणं, कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेणं, सांस्कृतिक कार्यक्रम असतात, तर त्या सगळ्यांमध्ये जेव्हा आपण जोडले जातो तेव्हा त्या जोडले जाण्याच्या भावनेमुळे तुमची एकटेपणाची भावना दूर होते. या व्यतिरिक्त तुमच्या तुमचं जे मन आहे, तुमचा जो मेंदू आहे पॉझिटिव्ह हार्मोन्स रिलीज करतो, ज्याच्यामुळे तुम्हाला चांगलं वाटण्याची जी भावना आहे ती वाढायला मदत होते. त्याच्यामुळे नेहमीच सोशल कनेक्शन्स, लोकांशी जोडलं जाणं हे आपल्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे आपल्या आरोग्यासाठी. पुढचा आपला दहावा मुद्दा आहे की गोल्स, ध्येय जी असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा गोल्स असतात तेव्हा ध्येय असतात, तेव्हा ती ध्येय पूर्ण करण्यासाठी आपण प्रेरित असतो, आपण ॲक्टिव्ह राहतो, आपण सतर्क राहतो. नुसतं आहे तेच रुटीन जे काही चाललेलं आहे त्याच्यात न अडकता काहीतरी नवीन आणि काहीतरी उत्साहाने जेव्हा आपण करतो तेव्हा आपली ऊर्जा तिथे जास्तीत जास्त वापरली जाते आणि जेव्हा ऊर्जा चांगल्या कारणासाठी वापरली जाते तेव्हा त्याचा शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरती खूप चांगला परिणाम होत असतो. त्याच्यामुळे ध्येय असणं किंवा ध्येय सतत आखणं, नियोजन करणं त्याचं, भले ती छोटी छोटी ध्येय ध्येय असतील की या ए एका आठवड्यामध्ये आम्हाला अमुक अमुक गोष्ट शिकायची आहे किंवा अमुक अमुक गोष्ट नवीन करायची आहे, इतकं साधं सोपं छोटं ध्येय जरी असलं तरीही ते आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतं. त्यामुळे ते गरजेचं आहे. पुढचा अकरावा आणि शेवटचा मुद्दा आहे ग्रॅटिट्यूड, जो की खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि ज्याच्याबद्दल मी आत्तापर्यंत बऱ्याच व्हिडिओजमध्ये बोललेले आहे. ग्रॅटिट्यूडवरती एक वेगळा व्हिडिओसुद्धा केला आहे, दोन व्हिडिओज आहेत. तर त्यामध्ये कृतज्ञतेची भावना ही कधीही आपण विसरू नये की जसं शरीर आणि मन आणि बुद्धी आपल्याला जे मिळाले आहेत ते सक्षम आहेत आणि ते उत्तम काम करतायत, याच्यासाठी आपण सगळ्यात आधी कृतज्ञ असणं गरजेचं आहे. आणि मग त्याच्यानंतर आयुष्यामध्ये जे काही अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून ते मोठ्या मोठ्या गोष्टींपर्यंत जे काही मिळालेलं आहे, सहज म्हणा कष्टाने म्हणा, जे आपल्या वाट्याला आलेलं आहे आणि जे नसतं आलं तर ते खूप अवघड झालं असतं किंवा खूप जास्त त्रासदायक झालं असतं, यासाठी ती कृतज्ञतेची भावना व्यक्त करणं, ती मनामध्ये ठेवणं सतत आणि त्याच्यासाठी धन्यता मानणं, आभार मानणं हे खूप महत्त्वाचं आहे. खूप मनाला आणि शरीरासाठी सुद्धा, शरीराच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर असे हे आत्ता आपण बोललो अकरा मुद्दे, हे खूप महत्त्वाचे आहेत आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये. त्याच्यासाठी आपल्याला खूप वेळ द्यावा लागत नाही. आपल्याला जेव्हा त्याचा सराव होतो, प्रॅक्टिस होते, तेव्हा अगदी ते सहजपणाने होऊन जातात. त्याच्यामुळे त्याला आपण टास्क समजून असं करू नये, तर आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे आणि आपल्याला आनंद देण्यासाठीचा तो एक मार्ग आहे असं समजून जर आपण ते केलं तर आपल्याला ते खूप सहज आणि सोपं वाटायला लागणार आहे आणि आपलं शारीरिक मानसिक आरोग्य, आपली लाईफस्टाईल, आपलं सगळंच उत्तम राहणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत मदत पोहोचत राहावी याच्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.